शहरातील टाऊन हॉल येथे राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ शोकसभेचं आयोजन करण्यात आलंय. या शोकसभेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, विविध पक्षांचे नेते, व्यापारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोकसभेच्या सुरुवातीला स्वर्गवासी अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, रोबिन नाईक, माजी सभापती विनायक गावित, भाजपाचे एजाज शेख, सत्यानंद गावित, युवा सेनेचे किशन शिरसाट यांच्यासह सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी भरत गावित म्हणालेत की अजितदादा पवार हे शब्दाला जागणारे आणि विकासाभिमुख नेते होते. त्यांच्या अकाली निधनानं संपूर्ण महाराष्ट्र शोकात आहे. नवापूरसाठी त्यांनी शंभर कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेस मंजुरी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. यानंतर संगीता गावित, रोबिन नाईक, किरण टिभे, विनायक गावित, सत्यानंद गावित, एजाज शेख, किशन शिरसाट, चित्रा चव्हाण, अनिल दुसाणे, राजेंद्र साळुंखे, शंकर दर्जी, महेंद्र दुसाणे, धनंजय गावित, मनोज वळवी यांनी मनोगत व्यक्त केलंय. माजी आमदार शरद गावित यांनी पत्राद्वारे श्रद्धांजली पाठविल्याचे मनोज वळवी यांनी वाचून दाखवलंय. तसेच नवीन अग्रवाल, पत्रकार निलेश पाटील, सी ए नरेंद्र अग्रवाल आणि पत्रकार विनोद सूर्यवंशी यांनीही भावना व्यक्त केल्यात. कार्यक्रमाच्या शेवटी दोन मिनिटे मौन पाळून स्वर्गवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. शोकसभेचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष दिलीप गावित यांनी केलं आहे. Satpuda Express न्यूजसाठी मुख्य संपादक सुनील गावित, नवापूर.
आपण सर्व नवापूर वासीय, सर्व पक्षीय एकत्रित येऊन दादांना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित आहात. वेळ यायला नको पाहिजे होती, पण शेवटी काळ आला होता आणि तो दादांना झडप घातली काळाने आणि आज दादा तुमच्या आमच्यात नाही. फार मनाला वेदना होतात. असंख्य गोष्टी आहेत, असंख्य घटना आहेत की त्या रोज विचार करतो आहेत की आता पुढं कसं. दादांबरोबर एक वर्षाचा कालावधी आला, असं वाटतं की दादांबरोबर शंभर वर्ष दादांचा सहवास मला लाभला. कारण जेव्हा जेव्हा दादांना भेटायला गेलो तेव्हा तेव्हा दादांकडनं ना उमेद न होता दादांनी मला एक ऊर्जा दिली. दादांनी काम कसं केलं पाहिजे, काम कसं असतं आणि कामासाठी किती झटलं गेलं पाहिजे हे दादांकडनं शिकायला मिळालं. दादा नेहमी म्हणायचे, कामाचा माणूस आहे रे, काम सांगा मी कामासाठी बसलेलो आहे.
धनंजयने चांगला विषय सांगितला. दोन हजार तेरा चौदाला जेव्हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो आणि धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये मोर्चे काढले, काळे झेंडे दाखवले, कारण सरकार जरी काँग्रेसचं सरकार असलं, पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री जरी असले, शेवटी माझा समाजाचा प्रश्न होता. समाजाची बाजू मांडण्यासाठी एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी रस्त्यावर उतरलो, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो आणि जेव्हा अजितदादांनी मला नावानिशी हाक मारली की भरत, हा आपला प्रश्न आहे आणि कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, आपण पृथ्वीराज बाबांकडे मीटिंग लावू आणि या संदर्भात नक्कीच निर्णय चांगल्या पद्धतीने घेऊ, असे सांगणारे तेव्हा सुद्धा अजितदादा होते. तेव्हा पहिल्यांदा मला अजितदादांची भेट झाली, अजितदादांशी मी पहिल्यांदा बोललो आणि नावानिशी तेव्हा सुद्धा अजितदादांनी माझ्यासारख्याला बोलवलं आणि हितगुज केली. आणि त्याच्यानंतर कारखान्याच्या वेळेस पॅनल उभं केलं, डॉक्टर गावित साहेबांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि अजितदादांना भेटायला गेलो. अजितदादांना भेटलो आणि अजितदादांनी कारखान्याचा सगळा विषय समजून घेतला, सगळं पुस्तकं त्यांनी बघितले, स्वतः चेक केली की याच्यामध्ये मला तुला काय मदत करता येईल. साखर संघाचे आयुक्त कुणाल साहेब तेव्हा होते, त्यांचं आडनाव मला आता लक्षात नाही, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं मी भरतला पाठवत आहे, भरतला जी लागेल ती मदत करायची आहे. या महाराष्ट्रातला आदिवासी समाजाचा एकमेव आदिवासी कारखाना आहे आणि तो चालला पाहिजे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो कसा मार्गी लागेल ही मदत करा. त्यासाठी मला दादांनी वेळोवेळी सहकार्य केलं. सकाळीच मला सात वाजेला दादांच्या कार्यालयामधनं आदल्या दिवशी फोन यायचा की उद्या सकाळी दादांनी तुला सात वाजता बोलवलं. तसंच रात्री धावपळ करत दादांपर्यंत पोहोचायचो. दादा म्हणायचे, अरे मी ऑनलाईन झूम मीटिंग ठेवलेली, तुझा काय काय प्रश्न आहे ते पण मला सांग, मी ते त्या ठिकाणी बोलणार आहे. इतकं आवर्जून दादा या सगळ्या गोष्टी सांगायचे, समजून घ्यायचे. जेव्हा नरेंद्र भाऊ आम्ही सगळे एबी फॉर्म घेण्यासाठी दादांनी बोलवलं आणि जेव्हा एबी फॉर्म दिला, त्या ठिकाणी बराच देवगिरीवर बरेच लोक बसलेले होते आणि त्यांच्या चेंबरमध्ये माझं सगळं नाव, आधार कार्ड वगैरे सगळं एबी फॉर्म वगैरे चुकायला नको म्हणून व्यवस्थितरित्या माझा फॉर्म भरून घेतला. आणि ते भरत असताना बाकीची मंडळी कुठं बाहेर होती माझ्या लक्षात नाही, पण फॉर्म भरला आणि मी दादांचा आशीर्वाद घेतला. दादांनी म्हटलं, बेटा मी तुझ्याबरोबर आहे, व्यवस्थित लढ, काही अडचण नाही.
जेव्हा आपुलकीचा हात माझ्या खांद्यावरती ठेवल्या, सगळ्या गोष्टी मला समजून सांगितल्या वडीलकीच्या नात्याने. आणि दादा म्हटलं आशीर्वाद घेतो आणि निघतो. हो म्हणे, यशस्वी हो. निघायला लागलो तेवढा, अरे भरत इकडे ये. मला परत घेतलं, चल म्हणे. दादा त्यांच्याबरोबर घेऊन गेले आणि त्यांच्या डायनिंग टेबलवर मला त्यांनी जेवायला बसवलं. त्या ठिकाणी प्रफुल्ल पटेल साहेब होते, दिलीप वळसे पाटील साहेब होते, त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेब होते. अशी सगळी नेते मंडळी राष्ट्रवादीची बसलेली असताना दादांनी मला सुद्धा त्या ठिकाणी बसवलं आणि म्हटलं की बेटा तू पण जेवण करून जा. आणि त्याच्यात दादांनी सगळ्यांना ओळख करून दिली की आपण पहिला एबी फॉर्म भरतला दिला, बाकी लोकांचा परिचय नसेल. माणिकराव दादा गावित हे आपल्या इथं खासदार होते सातदा, भरत सातदा म्हटलं नाही दादा नऊदा, हो नऊदा दादा खासदार होते आणि त्यांचा चिरंजीव भरतला आपण नवापूरमधनं उमेदवारी दिलेली आहे. आणि त्या माणिकराव दादांबरोबर मी काम केलेलं आहे खासदार म्हणून, तेव्हापासूनचा संबंध आहे, मुलगा चांगला आहे, आपल्याला याला मदत करावी लागेल, सहकार्य करावं लागेल, असं जेव्हा दादांनी त्या ठिकाणी सांगितलं, नकळत माझ्या डोळ्यातनं अश्रू निघाले की दादा गेल्यानंतर दुसरे मला दादा भेटले. दादांनी मला जेवताना विचारपूस केली, माझ्याजवळ उठून आले की तुला काय जेवायला वाढलंय. म्हटलं दादा मला दोन भा भाज्या आणि पोळी आणि भाकर दिलेली आहे. दादा इतकं आपुलकीने, आता इतका मोठा माणूस आणि माझ्यासारख्याला त्यांनी त्या ठिकाणी विचारलं. इलेक्शनमध्ये तर रोज दादांचे फोन, दादा रोज माझी चौकशी करायचे. रात्री साडे अकरा बारा एक वाजता दादांचे फोन यायचे, पहाटे सुद्धा सहा सातला दादांचे फोन यायचे की रूपरेषा कशी काय, सगळ्या गोष्टींची इत्थंभूत त्यांनी माहिती घेतली. रिझल्ट लागला, रिझल्ट हा विरोधात लागला, पराजय झाला. चार वाजता दादांचा फोन आला. दादांनी म्हटलं भरत खचून जाऊ नको, मी तुझ्या बरोबर आहे, तू जरी हरला असशील तरी तू माझा मनाचा आमदार आहे. एवढं सांगणारा तो नेता होता, अजून काय सांगितलं पाहिजे. आणि खरोखरच ज्या पद्धतीने दादा बोलले त्या पद्धतीने या भरतला दादांनी वागवलं. जिथं जिथं पक्षाची मिटिंग व्हायची, जिथं जिथं आमदारांची मिटिंग व्हायची, त्या त्या मिटिंगमध्ये मला सुद्धा बोलवणं व्हायचं. आणि माझं नाव माझ्या गाडीत अजून सुद्धा लिहिलेलं आहे भरत गावित, आणि पद खाली लिहिलं आहे उमेदवार. म्हणजे हे आज सुद्धा दादांच्या लिस्टमध्ये मी तोच आहे दादांचा. दादांनी कधीच तो भेदभाव केला नाही की बा हा आता याचा पराजय झाला म्हणजे हा गेला, नाही. दादांनी मला ऊर्जा दिली, ताकद दिली आणि प्रत्येक वेळी जे जे कामं घेऊन गेलो ते त्या कामामध्ये मदत केली. नवापूरच्या रंगावलीवरनं जी पाटचारी आहे त्या पाटचारीला मला निधी लागणार होता, दादांना पत्र दिलं, दादांनी पत्र वाचलं, दादांनी लगेच संबंधिताला सांगितलं अरे हे भरतला निधी द्यावा लागेल. सव्वीस कोटी रुपये दादांनी निधी मिळवून दिला.
फार मोठी गोष्ट आहे की त्या ठिकाणी कुठला शेतकरी गेला नाही, कोणीच त्या ठिकाणी गेलं नाही. आज जर माझी पाटचारी बघितली ती पाटचारीतनं पाणी बंद आहे. दादांनी सगळं ऐकलं आणि एका मिनिटात सांगितलं की याला त्या ठिकाणी निधी दिला गेला पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस तो होता. मी माझ्या जीवनामध्ये भरपूर आयुष्य, अर्ध आयुष्य काँग्रेसमध्ये काढलं. काँग्रेसमध्ये एकमेव नेता होता स्वर्गवासी विलासराव देशमुख साहेब, की ज्यांनी कार्यकर्त्याला ऊर्जा दिली, कार्यकर्त्याला ताकद दिली. आणि त्याच्यानंतर मी जर दुसरा नेता जर बघितला असेल तर पितृतुल्य अजित दादा होते की त्यांनी कार्यकर्त्याला ताकद दिली. जेव्हा या सगळ्या टीमला निवडून घेऊन गेलो, दादा इतके खुश झाले की दादांनी हात माझा सोडत नव्हते, इतका घट्ट हात दादांनी माझा धरला. आणि दादांना म्हटलं, दादा वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. जेव्हा आढावा मिटिंग होती, आढावा मिटिंगमध्ये नरेंद्र भाऊ आम्ही सगळे एकत्र होतो. दादांनी विचारलं, भरत नवापूरचं काय परिस्थिती राहील? म्हटलं दादा तुमच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष आणि बारा प्लस आपण नगरसेवक निवडून आणण्याची माझी तयारी आहे आणि ते आपण निवडून आणू, त्याच्यासाठी मी मेहनत करेल. दादा तिथनंच मला असं करत होते की यस बा, मला तुझं बोलणं आवडलं, पण त्याच्यासाठी तुला मेहनत, परिश्रम, श्रम करावा लागेल. म्हटलं हो दादा, फक्त तुम्ही आशीर्वाद द्या आणि ही सगळी टीम मी तुमच्याकडे घेऊन येईल. आणि त्याच पद्धतीने झालं. दादांकडे घेऊन गेलो, सगळ्यांची दादांनी वेळ आम्हाला दिली, दादांनी आमच्याबरोबर फोटो काढले, सगळ्यांना सांगितलं. नरू भाऊन आम्ही साहेबांना सांगितलं की दादा आभार तर मानायला तुम्हाला यावेच लागेल. म्हणे हो. म्हटलं दादा नक्की येणार? म्हणे हो, शब्द दिला तुला. ही महानगरपालिकेची आचारता आचारसंहिता संपली की मी परत तळोद्याला आणि नवापूरला आभार मानायला येईल आणि अजून चार महिने मी पालकमंत्री आहे म्हणे, लक्षात राहू द्या म्हणे. असं दादा बोलले की अजून चार महिने हे पालकमंत्रीपद माझ्याकडे आहे. म्हणजे दादांचा सांगायचा अर्थ आम्ही समजून गेलो की या चार महिन्यामध्ये तुला अजून तुझ्या नवापूरसाठी, नंदुरबार जिल्ह्यासाठी काही विकासाचं पाहिजे असेल ते सर्व द्यायची तयारी आहे. आणि खरोखरच विकासाच्या दृष्टीने फार मोठा विकास पुरुष दादा होते. माझ्या अगोदर राष्ट्रवादीचे जे नेते आहेत त्यांना माहिती आहे की अजित दादा काय होते. विनायक दादांनी या ठिकाणी सांगितलं, रॉबिन दादांनी सांगितलं, शरद दादांचा सुद्धा या ठिकाणी संदेश आला की दादा हा कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस होता. आणि आज खरोखर हा नवापूर तालुका असेल, नंदुरबार जिल्हा असेल, हा कुठंतरी विकासाच्या दृष्टीने थोडासा मागं झाला. पण काल परत आशेचा किरण उजळला. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा या मंचावरनं मी आभार मानेल. हा आभार मानायचा वेळ नाही आहे, पण त्या लोकांनी खरोखर त्या परिवाराच्या ज्या अजितदादांनी जे परिश्रम केले त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि राष्ट्रवादीला पुन्हा तो एक आशेचा नवा किरण दिला की त्या ठिकाणी त्यांनी सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली. आणि कालपर्यंत आम्ही थोडंसं वेगळ्या चिंतेत होतो, पण आज परत नवीन उमेद तयार झाली, नवीन पर्व अजित पर्व जे आहे ते अजित पर्व थांबणार नाही. धनंजयने खरोखर सांगितलं की हे अजित पर्व थांबणार नाही, हे अजित पर्व चालूच राहणार. आणि जे शब्द, जे आश्वासन या नवापूर वासियांना, जिल्ह्याला दिलेलं आहे ते आश्वासन शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी हा राष्ट्रवादी पक्ष पुन्हा जोमाने लागेल. जो राष्ट्रवादी पक्ष जो एक संघ होता, काल सुद्धा नंदुरबारला सर्वपक्षीय सभा झाली, त्या ठिकाणी हेच सांगितलं, आताही सांगतो की एक संघ होऊन या नवापूर आणि नंदुरबार जिल्ह्याचा कामासाठी आम्ही एकत्र येऊ. जे त्रिकूट होतं देवेंद्र भाऊंचं, एकनाथ शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं, हे त्रिकूट होतं कुठंतरी ते दोन दिवसासाठी हे झाला, पण ते पुन्हा त्यांनी जॉईन करून घेतलं आणि पुन्हा हे त्रिकूटच या महाराष्ट्राची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने सांगतो, मलाही रॉबिन दादांनी सांगितल्याप्रमाणे मलाही दोघी तिघी भगिनींचा फोन आला की साहेब आम्ही ते पैसा धरणारो निघी गयो, पैसा मिळी का नाही मिळी? आपण शंभर टक्के पैसा मिळी, का नाही मिळणार? दादा गोयो पण पार्टी हे आपण पैसा मिळणार. म्हणजे बघा, ग्रामीण भागातल्या माझ्या माता भगिनींना सुद्धा ते लक्षात आहे की पंधराशे रुपये त्यांच्यासाठी काय बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या इथं बोलण्यासारखं नाही, पण पंधराशे मध्ये त्या गरिबाचं घर चालतं, त्यांची फीज भरली जाते, त्यांचा दवाखान्याचा खर्च येतो, गोळे औषधांचा खर्च येतो. हे देवेंद्र भाऊ, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी या त्रिकुटाने या लाडकी बहिणीसाठी हा निधीसाठी संकल्पना मांडली आणि अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी ती तरतूद केली की नाही, माझ्या लाडक्या बहिणींना तो पैसा मिळाला गेला पाहिजे, टायमावर त्यांना मिळाला पाहिजे. आणि याच्यासाठी त्यांच्यावर बरेचसे ताशेरे सुद्धा वळले गेले की पैसा इकडून तिकडं वळवला, पण त्यांनी डगमग न होता शेवटच्या घटकाला त्या माझ्या माय माऊलीला त्यांनी तो पैसा मिळवून देण्यासाठी आज सुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत. बाकी दोन महिन्यापासून माझ्या भगिनींच्या खात्यावर पैसे नाही पडले, ते सुद्धा त्यांच्या खात्यावर पडतील, याच्यासाठी सुद्धा यंत्रणा काम करते आहे. म्हणजे जे काम करायचं आहे ते त्यांनी केलं आणि शेवटी काळ असा आला की ते आपल्यात नाहीत.
ज्यांच्याबरोबर ते बॉडीगार्ड होता तो जाधवजी, त्याच्याशी सुद्धा आमचे संबंध, त्याचा सुद्धा आमचा जयंत जाधव नगराध्यक्ष झाला, त्याच्या याच्यावरनं अभिनंदन त्याने पाठवलं, त्याला thank you म्हणून आम्ही केलं. तो विश्वासू माणूस सुद्धा दादांबरोबर गेला. आणि शेवटी बिचारा ज्या दादा माणसाने राजकारणामध्ये दादासारखं जीवन जगलं, शेवट त्याचा असा व्हायला नको पाहिजे होता. ही कळकळ कुठंतरी खंत मनामध्ये आहे. पण शेवटी जी त्यांची निशाणी होती, त्यांची घड्याळ म्हणून निशाणी होती, ती घड्याळ निशाणीवरनंच दादांच्या हातामध्ये जे घड्याळ होतं त्या घड्याळावरनंच दादांची ओळख पटली. म्हणजे शेवटी दादांनी ते घड्याळ तुमच्या आमच्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे दादांची जी ओळख आहे ती घड्याळ ही आपल्याला विसरायची नाही आहे. प्रत्येकाचा वेळ येणार आहे, प्रत्येकाचा टाइम येणार आहे, प्रत्येकाचा सेकंद सेकंद मोजला जाणार आहे. पण प्रत्येकाच्या टायमिंगमध्ये, प्रत्येकाच्या वेळामध्ये जसं दादांनी कामं केली, समाजासाठी कामं केली, तशी तुम्ही आपण प्रत्येकाने समाजासाठी कामं केलं पाहिजे. मग तो राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेसचा असेल, बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल, आरपीआयचा असेल का अन्य कुठल्याही पक्षाचा असेल, जर या महाराष्ट्राच्या नेत्याला जर आपल्याला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर अशा पद्धतीने आपल्याला द्यावी लागेल की समोरचा माणूस जो आपल्याकडे आला त्याचं काम आपल्याला करायचं आहे, त्याची जात आपल्याला विचारायची नाही, त्याचा पक्ष आपल्याला विचारायचा नाही, त्याची जात त्याचं काम हेच समजून आपण त्याचं काम केलं पाहिजे. हे दादांकडनं आपण शिकलं पाहिजे आणि ते जर शिकलो तरच खरं दादांना श्रद्धांजली देता येईल असं मला वाटतं. पुनश्च दादांना आपण या ठिकाणी इतके जण सर्व कामं सोडून दादांना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, नवापूर तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने आणि लोकनेते माणिकराव दादा परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी देण्यासाठी आपण जर सर्वांनी त्या प्रतिमेला फुलहार अर्पण करून दोन मिनिटं सगळ्यांनी त्यांची क्लिप बघायची आणि शांततेत उभं राहून त्यांना श्रद्धांजली द्यावी एवढीच आपल्याला विनंती करतो. पुनश्च आपण या राष्ट्रवादीच्या परिवाराच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सामील झालात, नवापूर वासीय सामील झाला, म्हणून राष्ट्रवादी परिवाराच्या वतीने या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
सभी अत्यंत दुख और शोक के साथ एक ऐसे व्यक्तित्व को श्रद्धांजलि देने के लिए एकत्रित हुए हैं जिन्होंने अपना जीवन जनसेवा, संघर्ष और कर्तव्य निष्ठ निष्ठा को समर्पित कर दिया, ऐसे अजीत दादा पवार। वो एक नेता ही नहीं बल्कि एक व्यक्ति थे, एक विचार थे। उन्होंने अपना जीवन सादगी, स्पष्टता और जनसेवा को समर्पित कर दिया। उन्होंने हमेशा किसानों, श्रमिकों और आखिरी घटक तक पहुंचने का प्रयास किया है। उन्होंने हमेशा जनता के बारे में विचार किया, उन्हीं के बारे में सोचा। उनकी दृष्टि दूरदृष्टि थी, उनकी कार्यशैली में दृढ़ता थी, उनके शब्दों में सच्चाई थी। उन्होंने जो कहा उसका पालन किया। यही बात उनमें विशेष थी, इसी के लिए वो जाने जाते थे। उन्होंने कभी किसी के साथ भेदभाव नहीं किया। आज जब वह हमारे बीच में शारीरिक रूप से उपस्थित नहीं है, पर उनके विचार, उनकी कार्यशैली, उनकी स्मृति हमारे बीच में हमेशा जीवित रहेगी। उन्होंने जो हमें सिखाया है, उनके सोच पर, उनके कार्यों पर हम आगे चलेंगे। भगवान अजीत दादा की आत्मा को शांति दे और सभी कार्यकर्ताओं को और उनके चाहने वालों को और उनके घर परिवार को दुख सहन करने की शक्ति दे। ओम शांति।
आणि अजितदादा एक असं नेतृत्व होतं का ज्याच्याने पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण देशच हादरला आहे, अशी ही घटना घडली. दादा खरंच कामाचा माणूस होता. माझ्या आजोबांनीही त्यांच्यासोबत काम केलं, माझ्या वडिलांनाही त्यांच्यासोबत काम करायची संधी भेटली. आणि वेळोवेळी आम्ही जेव्हा मुंबईला जात असताना आमचाही दादांशी संपर्क आला, आम्ही दादांकडे <clears throat> कामानिमित्त गेलो. एक घटना अशी की मी आणि माझा मित्र त्याच्या एक आमच्या वैयक्तिक का कामानिमित्त वडिलांच्या पश्चात आम्ही दादांकडे गेलो. तर आम्हाला पप्पांनी पहिलेच सूचना दिली होती का दादा टायमाचे पक्के आहेत, तर तुम्हाला जायचं असेल, तुम्ही तर काय अपॉइंटमेंट तर घेतलेली नाही आहे, तर तुम्हाला तिथं सात वाजता सात वाजेपर्यंत तुम्हाला तिथं देवगिरी बंगल्यावरती पोचावं लागेल. तर आम्ही त्याचप्रमाणे साडेसहाला रेडी होऊन सात वाजेपर्यंत तिथं पोहोचलो. सातला पाच कमी होते असताना आम्ही तिथं पोहोचलो. बंगल्याच्या बाहेर होतो, गेट वगैरे सगळे लावलेले होते आणि पोलीस गेटवरती होते.
तर बोलता बोलता मी माझ्या मित्राला बोललो, सात वाजे भैया आम्ही ते काय देखाय नाही भैया का दादो आपण मी कोई टाइमच लागी दादा, मी अर्धो पाऊण तास ते बी लागीच लागी. आणि असं एवढा शब्द बोललो आणि तेवढ्यातच त्या <clears throat> यांनी पोलीस कर्मचाऱ्यांनी तो गेट उघडला आणि माझा शब्द पहिलेच तिथं खोटा ठरला का दादांना टाइम लागेल यायला. आणि जसंच मध्ये गेलो सात वाजून गर्दी होती, कारण की आमच्या सोबतच कमीत कमी बघायला गेलं तर चाळीस पन्नास लोक रांगेत उभे होते. वेगवेगळ्या जिल्ह्यातनं लोक त्यांना भेटायला आलेले होते, त्यांचे कामं घेऊन आलेले होते. मग दादा ना कुठेतरी कार्यक्रमाला जायचं जायचं होतं म्हणून दादा थोडे घाईत होते. तर घाईत असल्यानिमित्त त्यांनी सगळ्यांची भेट घेत घेत माझा नंबर आला. तर तिथं गेल्यानंतर मी त्यांना सांगू लागलो, मग दादा मला एक दोन जणांवरती चिडले, पण ते असं काम घेऊन आले का ते न होण्यासारखे काम होते. पण दादांनी त्यांच्यावर थोडे चिडले आणि लगेच माझा नंबर आला. तर मी घाबरून गेलो, म्हटलं जान दे आपले काम काय आठवणे पासे येऊ, भरत भाऊ भरत साहेबा भाऊ साहेबारी याऊ आपा, असं मी माझ्या मित्राला सांगितलं. पण तेवढ्यातच दादांनी विचारलं, बोल बेटा. म्हटलं काय नाही दादा, असा असा विषय होता. मग त्यांनी मला नीट समजून सांगितलं, बेटा कधी पण येता कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्या किंवा पुढारीला तुम्ही पहिले भेटताना तर त्यांना लेखी स्वरूपात द्यायचं का, ते तेव्हा त्यांच्या लक्षात राहतं. समजा तुमचं बोलणं जरी झालं, आम्ही नंतर जरी गेलो तर आम्ही त्यांना फोन लावू शकतो. म्हटलं दादा माफ करा, चुकलं माझं. तर त्यांनी मला आपुलकीने सांगितलं का बेटा तू लेखी लिहून आण. <clears throat> मग त्यानंतर त्यांनी मला दुपारची वेळ दिली आणि पार्टी ऑफिसला बोलवलं. मी आणि माझा मित्र दुपारच्या वेळी पार्टी ऑफिसला गेलो. त्यांनी ते वाचलं आणि संबंधित <clears throat> त्यांच्या ढिकले साहेब पी होते त्यांचे, त्या संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी फोन करायला लावलं आणि आमचं काम त्यांनी <clears throat> पाच मिनिटामध्ये करून दिलं. सांगायचं तात्पर्य असं का मी त्यांना काही ओळख सांगितली आणि मी कोणाचा चिरंजीव, मी कोणाचा नातू, एक सामान्य माणूस म्हणून, एक सामान्य यंग पोरगा म्हणून मी त्यांच्या त्यांच्या इथं गेलो आणि त्यांनी दादांनी आमचं ते काम होतं एका अधिका अधिकाऱ्याकडे, ते काम आमचं दादांनी केलं. आणि विशेष म्हणजे जेव्हा दोन हजार बारा तेराची गोष्ट असेल, तेव्हा माननीय शरद दादा तेव्हा आमदार होते. त्या टायमाला त्या अनुषंगावर धनगर समाजाचं थोडं हे चालू होतं आणि दादांचा दौरा नंदुरबारकडे होता. त्या टायमाला तर आम्ही लहान लहानसे होतो, पण आम्हाला ती गोष्ट लक्षात आहे. त्या टायमाला मा माझ्या वडिलांनी किंवा दुसरे पूर्ण आदिवासी संघटनेनी त्यांना काळे झेंडे दाखवले आणि त्यांना विरोध केला का आमच्या समाजामध्ये इतर समाजाला घेऊन ये, त्याबद्दलचा रोष एक आदिवासी समाजाने नंदुरबार या ठिकाणी हे केला. आणि त्या याच्यात गाडीमध्ये दादा आणि श अजित दादा आणि शरद दादा बसलेले होते आणि पप्पा घोषणाबाजी करत होते. तेव्हा अजित दादांनी त्यांना हात देऊन बोलवून सांगितलं, अरे भरत इकडे ये म्हणे, काय अडचण आहे म्हणे तुझी, कशाला तुम्ही हे करतात. त्यांनी असं सांगितलं आणि पप्पांची समजूत घालायचा प्रयत्न केला. मग त्या तो विषय झाला ना. आता दोन हजार बावीस नंतर पप्पांनी निवडणूक याची झाली कारखान्याची, पप्पा आणि आमचं पॅनल गावित साहेबांच्या याच्याने आशीर्वादाने निवडून आलं आणि त्याच्यानंतर पप्पांच्या मनात पण भीती होती, कारण की आम्ही पक्षात दुसऱ्या पक्षात होतो तोपर्यंत आम्ही त्या राष्ट्रवादीमध्ये पक्ष प्रवेश केला नव्हता. का कसं दादांकडे जायचं, आपण तर इतकं मोठं मागच्या त्यांच्या लक्षात राहील असं ते आंदोलन झालं होतं आणि झेंडेबाजीचं हे झालं होतं आणि त्या कारणास्तव नंतर त्याचे परिणाम पण हे झाले होते, तर आपण कसं जायचं. तरी आम्ही हिंमत केली आणि गेलो. गेल्यानंतरही पहिल्यांदाच पहिल्या भेटीमध्येच दादांनी जे काय संबंधित अधिकारी होते, साखर आयुक्त होते, त्यांना फोन केला आणि सांगितलं आमचे काही समस्या जे होते, कारखाना काबर चालू होत नाही, काबर त्याला उशीर होत आहे. तर असं व्यक्तिमत्व होतं, त्यांना विरोध करून पण, त्यांना इतकं हे करून पण आम्ही त्यांच्याकडे काम घेऊन गेलो, त्यांच्या पक्षात नसताना तरी त्यांनी आमचं काम केलं. तर तेव्हापासूनच आम्ही ठरवलं का माणूस हा कामाने ओळखला जातो, हा कोणत्या पक्षाने नाही, हा कोणत्या धर्माने नाही, हा कोणत्या जातीने ओळखला जात नाही. एवढंच सांगेल, शेवटी एकच सांगेल, माणूस थांबतो पण पक्ष कोणताही थांबत नाही. हा अजित पर्व आहे, हा त्यांच्या विचारणारा, त्यांच्या विचाराने चालणारा पक्ष आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारा पक्ष आहे. शेवटी एकच सांगेल, दादांचं एकच एक गाणं पण होतं आणि आहे ते गाणं, घड्याळ विश्वाचं तर थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू. एवढं सांगून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.